नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता आपला हा अर्धबंदिस्त शेळीपालन गोट फार्म आणि या माझ्या गोट फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. तर मित्रांनो, आजचा विषय आहे माझी दहा वेताची शेळी आणि प्रत्येक वेताला तिला होतात तीन पिल्ले. खास आजच्या व्हिडिओचं आकर्षण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. तर मित्रांनो, शेळ्या दहा काय पंधरासुद्धा वेतं देऊ शकतात. त्यांचं जर संगोपन चांगल्या प्रकारचं जर असेल, खाद्य चांगलं असेल, खुराक चांगला असेल, चारा चांगला असेल तर एक शेळी दहा काय पंधरासुद्धा वेतं देऊ शकते. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आत्ता आपण तुम्हाला दाखवणार आहे माझी दहा वेताची शेळी आणि आत्ताच सध्या कालच खाली झालेली आहे आणि तिला झाले तीन पिल्ले मित्रांनो. तर तिचं तीन पिल्ले तर प्रत्येक वेताचं तिचं एक एक पिल्लू मी विकतो आठ ते नऊ हजाराला, म्हणजे एका वेळेचं तिचं इन्कम भेटतं आठ हजारांनी जरी पकडलं तरी आठ एक आठ, आठ दोन सोळा आणि आठ त्रिक चोवीस, चोवीस हजाराला दर वेताला तिचं इन्कम असतंय. मग तुम्ही विचार करू शकता दहा वेताचं तिचं उघड उघड अडीच लाख रुपये इन्कम मला एका शेळीपासून मिळालेलं आहे मित्रांनो. तर अशा माझ्याकडे तीन तीन वेताच्या भरपूर शेळ्या आहेत की जेणेकरून त्यांना प्रत्येक वेताला तीन तीन पिल्ले होतात. तर मित्रांनो, तीन तीन पिल्ले होण्याचं कारण गामण काळामध्ये शेळीला चांगल्या प्रकारचा आहार आणि खुराक जर भेटला तर मित्रांनो तीन पिल्ले सहज शेळीला होतात. तर तिला तीन पिल्ले पिल्ले तर हे सर्रास प्रत्येक वेळेस होतात, पण काही वेळेस तिला चार चार पिल्ले झालेले आहेत. तर अशी माझ्या तिच्यापासून मी तयार केलेल्या भरपूर शेळ्या आहेत, त्यांनासुद्धा आता पहिल्या आणि दुसऱ्या वेताला तीन तीन पिल्ले झाले. समोर ही दिसती लाली शेळी माझी त्याच शेळीची आहे, जी आता दहा वेताची शेळी आहे त्याच शेळीची ही लाली शेळी आहे. तिलासुद्धा मित्रांनो तीन पिल्ले झालते. तर अशा मी तिच्या दोन तीन शेळ्या राखलेल्या आहेत. तर आता ती ही तिची ही एक शेळी, अजून बाकीच्या दुसऱ्या शेळ्या आहेत. तर तुम्हाला चला मी आता लवकर वेळ न वाया घालवता तुम्हाला माझी दहा वेताची शेळी दाखवतो आणि तुम्ही दहा वेताची ती शेळी पाहून कमाल करसान म्हणसान, खरंच दादा खूप छान शेळी आहे. आणि आता दहाव्यांदा खाली झाली, तीन पिल्ले झाले तिला. बघू शकता ही दहा वेताची माझी शेळी मित्रांनो. बघा, ही दहा वेताची शेळी आहे मित्रांनो माझी आणि तिची कास तुम्ही खाली बघू शकता. हे बघा तिचं आढण, अशा प्रकारचं तिचं आढण आहे आणि तीन पिल्ल्यांना भरपूर दूध मिळतं मित्रांनो. आणि तीन पिल्ल्यांचं भागून एक लिटर दूध तिला आता सध्या निघत आहे.
बघू शकता. तर अशा पद्धतीची आहे मित्रांनो ही माझी शेळी. आणि हे बघा तिचे तीन पिल्ले आता समोर तुमच्या तिला मी पाजायला सोडत आहे. तर मित्रांनो शेळी पालनामध्ये संगोपन हा विषय खूप महत्त्वाचा आहे. संगोपन तुमचं ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीमध्ये तुम्हाला शेळ्यांचं इन्कम मिळू शकतं. हे बघा तिचे तीन पिल्ले आणि ह्या तीन पिल्लांचं भागून शेळी देते एक लिटर दूध आता सध्या. तर अशा पद्धतीची शेळी आहे मित्रांनो माझी ही. आता दहाव्या वेतांना खाली झालेली आहे आणि ही फक्त मी साडेनऊ हजाराला विकत घेतलेली शेळी आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त साडेनऊ हजाराला विकत घेतलेली शेळी आहे. तर त्या साडेनऊ हजाराच्या शेळीच्या आत्तापर्यंत जवळजवळ तीस बत्तीस पिल्ले तिला आत्तापर्यंत झाले असतील सर्व टोटल. पहिल्या वेतापासून तर आत्ताच्या दहाव्या वेतापर्यंत तिला टोटल तीस पिल्ले झाले असतील. तीस पिल्ल्यांमधल्या मी तिच्या दोन चार पाठी पण राखलेल्या आहेत. तर अशा पद्धतीची शेळी आहे मित्रांनो. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की शेळी पालनामध्ये जर शेळ्यांचं संगोपन, चारा नियोजन, खुराक नियोजन जर चांगलं असेल तर एक शेळी कमसे कम दहा ते बारा पंधरा वेतं देऊ शकते. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ही माझी शेळी. तर बघा मित्रांनो, आणि हे तीन पिल्ले तिला झालेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो याच्यामध्ये दोन पाठी आहेत आणि एक बोकड आहे. तर बघू शकता हा बोकड आहे आणि आपण हिला बिट्टल क्रॉस केलेला आहे मित्रांनो. तर पिल्ले बघा सुद्धा खूप छान छान लांब लांब कानाचे पिल्ले झालेले आहेत. निम्मे बिट्टलवरती गेलेत, निम्मे आईवरती गेलेत. तर खूप छान सुंदर पिल्ले झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तर कशी वाटली आपली दहा वेताची शेळी आणि या व्हिडिओमधील माहिती आणि तिचे हे पिल्ले नक्की सर्व मित्रांनो कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि माझ्या व्हिडिओला आपण प्रथमच नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर असो, मी जास्त मोठा व्हिडिओ न बनवता इथंच थांबवत आहे. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे. असे भरपूर आपल्याकडं उदाहरणं आहे आणि प्र प्रत्येक नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला वेळोवेळी खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच करत आहे आणि करणार पण आहे. तर मित्रांनो समोर ह्या दो दोन तीन शेळ्या दिसतात, ह्यासुद्धा तीन तीन पिल्लांच्याच आहेत. यांनासुद्धा तीन तीन पिल्ले होतात. त्यांचे आता आपण पिल्ले विकलेले आहेत. तर ह्या शेळीच्याच खाणीच्या शेळ्या आहेत. तर माझ्याकडे आल्यापासून ह्या शेळीच्या जवळजवळ चार पाच खाणी मी तयार केलेल्या आहेत. तर त्या शेळ्यासुद्धा त्यांच्या शेळ्यासुद्धा खूप छान आहेत आणि त्यांनासुद्धा तीन तीन पिल्ले होतात. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीचं माझं शेळीपालन आहे. असा गोट फार्म आहे. बघा, आत्ताच शेतामधून शेळ्या मी फिरवून आणलेल्या आहेत आणि माझं आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. बघू शकता पुढं खूप मोठं पटांगण आहे फिरण्यासाठी, त्यांना खूप व्यायाम त्यांचा होतो. आणि या बाजूला बघा आपले बिट्टलचे मेल आहेत मित्रांनो. हा खास माझा बिट्टलच्या मेलसाठी बनवलेला कप्पा आहे. तर हे माझे चार बिट्टलचे मेल आहेत, चार पाच बिट्टलचे मेल आहेत. तर हे आपण मित्रांनो ईदसाठी ठेवलेले आहेत. तर बघू शकता हे आपले बिट्टल क्रॉसचे आहेत. तर खूप छान सुंदर क्वालिटी आहे त्यांची. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं शेळीपालन आहे. तर ठीक आहे असो मित्रांनो, आता लहान पिल्ले आहेत आणि नेटकेच झालेले आहे, त्याच्यामुळं जास्त दूध जर पिलं तर पिल्ल्यांना जुलाब वगैरे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आता मी जास्त दूध पिऊ देत नाही. काय होतं, शेळी वेल्याच्या नंतर एक पंधरा दिवस छोटे पिल्ले आहेत त्यांना जास्त पि दूध पिऊ द्यायचं नाही. आणि जास्त जर दूध जर पिलं तर काय होतं, अपचन होतं, कारण दूध कवळं असतं आणि अपचन झाल्यामुळं पिल्ल्यांच्या पोटामध्ये कोई तयार होते, आजारी वगैरे पडतात, जुलाब वगैरे चालू होतात. म्हणून काळजी म्हणून मी आता त्यांना थोडं पाजलेलं आहे. बाकीचं दूध मी आता काढून घेणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. तर मला वाटतं व्हिडिओ इथेच थांबावा. तर मी आता मित्रांनो दूध काढत आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.